आज इथे मुरबाड शहर ठिकाणी मुरबाड पोलीस स्टेशनच्याच बाजूला श्रीमती मेघा मदन चंदने या उपोषणाकरता बसलेल्या आहेत. या फणसोळी गावातील ज्येष्ठ नागरिक असून श्री मदन चंदने यांच्या पत्नी आहेत आणि उपोषणाचा का जे आज जो विषय आहे त्या संदर्भात मेघा चंदने यांना आपण काही प्रश्न विचारत आहोत, त्याचे उत्तरं ते देतील. नमस्कार मेघाजी.
नमस्कार, जय भीम.
आम्ही काही प्रश्न विचारतो, म्हणजे तुम्ही जो आज उपोषणाला ते बसलात त्या संदर्भात माहिती नागरिकांना मिळावी यासाठी. पहिला प्रश्न की आपण हे उपोषण का करत आहात?
हे उपोषण मी अशासाठी करते की मला न्याय मिळावा.
अच्छा, न्याय कशा संदर्भात हवा आहे आपला?
न्याय मला अशा संदर्भात हवा आहे की माझे मिस्टर विद्यमान सरपंच मदन चंदने यांच्या जीवाला रवी चंदने याच्यापासून धोका आहे. तो चॅलेंज करतो की मी याला ठार मारणार. आजपर्यंत आम्ही त्याचा त्रास फार सहन केला. मी ठाणे महानगरपालिकेमध्ये सेकंडरीला शिक्षिका होते. 12 वर्ष झाली रिटायर्ड होऊन आणि मिस्टरांना 13 वर्ष झाली. हे एक आमचं सुखद स्वप्न होतं की रिटायर्ड झाल्यावर गावी जायचं. गावी आल्यानंतर गावची परिस्थिती अशी लक्षात आली आणि गावकऱ्यांच्या इच्छेनुसार माझे मिस्टर इलेक्शनला उभे राहिले आणि निवडून आले. रवी चंदने याचे बंधू महेंद्र चंदने हे त्या इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये पराभव झाला. तो पराभव पचवणं त्यांना इतकं कठीण झालं की आज इतके वर्ष ते आम्हाला त्रास देत आहेत. इलेक्शनच्या काळात तर निवडून आल्यावर तर देतच आहेत, पण त्या अगोदर 12 सालापासून त्यांनी आम्हाला इतका त्रास दिलेला आहे रिटायर झाल्यानंतर की ह्यांनी इथे राहूच नाही. इतकंच नव्हे तर पूर्ण गावकऱ्यांना माहीत आहे की इलेक्शन व्हायच्या अगोदर 2 वर्ष आम्ही आमच्या शेतावरची जी घर आहे तिथे जंगलामध्ये 2 वर्ष आम्ही काढली आणि निवडून आल्यानंतर आम्ही आमच्या गावात आलो. पाड्यामध्ये आल्यानंतर राहुल नगरमध्ये त्यांनी आम्हाला इतका प्रचंड त्रास दिलेला आहे. रवी चंदने तर देतोच, त्याचा भाऊ महेंद्र चंदने, त्याची भाऊजय शालिनी चंदने यांनी आम्हाला नको जीव केलेला आहे आणि त्यांच्या दहशतीमुळे गावातले कोणीच आम्हाला वाड्यातले मदत करायला पुढे धावत नाहीत, इतकी त्यांची दहशत आहे. घरात काम करण्यासाठी आम्हाला कोणी व्यक्ती मिळत नाही. इतकंच काय तर आमच्या घराचं नुकसानही करतात. हॉलची काच फोडून साठवलेली लघवी त्याच्यातनं टाकतात. घर इतकं घाण होतं की आल्यानंतर आम्हाला दोघांना ते स्वच्छ करावं लागतं. पण आजूबाजूचे लोक कोणीही आमच्या मदतीला येत नाही. आणि ते का येत नाहीत? त्यांच्या सदिच्छा आमच्या मागे आहेतच, पण भीतीपोटी त्याच्या येत नाही. त्याला हे इतकं कळत नाही की इलेक्शनला चंदने निवडून आलेत ते फक्त गावातल्या, लोहारपाड्यातल्या आणि टेपाच्या वाडीच्या लोकांमुळे नाही, तर वाड्यातलीही मतं आम्हाला तितकीच पडलेली आहेत. हे कॅल्क्युलेशन त्याला कळायला हवं होतं. पण त्याचा असा समज आहे की वाड्यातले लोक माझ्या मागे आहेत, माझ्या मागे आहेत. जरा काय झालं की त्यांना घेऊन जातो का आणि कशासाठी त्या लोकांना काहीच कल्पना नसते. कुठल्याही कागदांवर सह्या घेतो आणि त्या संभ्रमित असतात.
मग इतके वर्ष आता तुम्ही जे त्रास सहन केले, मग आता आंदोलनाची वेळ का आली?
कसं असतं की माकडणीची कथा सगळ्यांना माहिती आहे की नाकातोंडात पाणी शिरायला लागलं तर ते आपलं बाळ पण डोक्यावर घेते. आजपर्यंत आम्ही गप्प होतो, पण आता अशी वेळ आलेली आहे की आमच्या घराच्या पूर्वेकडचा जो दरवाजा आहे तिकडे त्यांनी एक खोल खड्डा केला आहे आणि JCB लावून. तेव्हा आम्ही घरात नव्हतो. आल्यानंतर आम्हाला कळलं, आम्ही पोलीस स्टेशनला ते कळवलं. पोलिसांनी त्याची काहीही दखल घेतली नाही, अजिबात त्याची दखल घेतली नाही. पोलीस का आणि कशासाठी त्याच्यावर एवढे मेहरबान आहेत हे मला कळत नाही आहे. आज माझी कंप्लेंट आहे फेब्रुवारीच्या 13 तारखेला, त्यांनी 12 तारखेला संध्याकाळी 7 वाजता अतिशय घृणास्पद, लज्जास्पद अशी शिवीगाळ मला केलेली आहे. आणि ती करताना तो वाड्यातून शिव्या देत देत गेला, लोकांनीही ऐकलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी ती 13 तारखेला कंप्लेंट नोंदवलेली आहे.
या आंदोलनातून आपण शासन आणि प्रशासनाकडून काय अपेक्षा ठेवता?
एकतर आमच्या जीवाची हमी त्यांनी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट असं की अशा विचारांच्या व्यक्तीला एकतर तडीपार केलं पाहिजे, अटक झाली पाहिजे, म्हणजे त्याची दहशत कमी होईल. पोलीस स्टेशनला पण त्याची दहशत वाटते की काय, असाच मला प्रश्न पडतो. कारण मी क्वालिफाईड आहे, सुशिक्षित आहे, अनुभवी आहे, ज्येष्ठ नागरिक आहे. आमच्या बाबतीत जर असं घडतंय, अजून त्याच्यावर कारवाई होत नाही, तर इतरांचं काय? हा एक माझ्यापुढे मोठा प्रश्न आहे की इतर लोक काय करतात. आणि म्हणून मला आज इथे उपोषणाला ह्या वयात बसावं लागलं आहे. मला कोलेस्ट्रॉल आहे, डायबिटीज आहे, बीपीची गोळी घेते, म्हणजे मी पण आता जीवावर उदार झाले. कोणी पण आपल्या कुंकवासाठी हे करायला तयार होतं. आणि माझ्या वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक असलेल्या मिस्टरांना तो डोळ्यात देखत मी स्वतः कानाने ऐकलं, त्याच्या आईला तो बोलला, तर मदनला मी कसा ठार मारतो तो तू बघशील. पण त्याची आई बोलली, का रे त्या मदनच्या मागे तू लागलायस? तेव्हा त्याचं हे उत्तर मी माझ्या कानाने ऐकलेलं आहे.
यापूर्वी नागरिकांनी तुम्ही म्हटल्याप्रमाणे अर्ज केले होते कारवाई करण्यासाठी, पुन्हा तुम्ही पण अर्ज केले आणि यापूर्वी त्यांच्यावर खूप सारे गुन्हे दाखल आहेत.
तर पोलीस प्रशासन यावर कारवाई काय करत नाही असं?
का थंड आहे पोलीस प्रशासन हाच मला प्रश्न आहे आणि हेच कारण आहे की मी आज इथे उपोषणाला बसलेली आहे. आणि मी ठामपणे सांगते की माझं उपोषण हे अमरणच असणार आहे. मी इथून बिलकुल हलणार नाही. ठोस काय कारवाई होते हे मला कळलं पाहिजे, मला त्यांनी लेखी दिलं पाहिजे आणि किती दिवसात.
अच्छा. या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, शासनाला काय संदेश द्यायचा आहे पुढे?
मी त्यांना असा संदेश देते, अशी विनंतीही करते की असे गुंड तुम्ही पोसू नका, समाजाला हे फार घातक आहे. असे गुंड जर पोसले गेले तर समाजाला हे फार घातक विघातक आहे. तर ह्याकडे प्रशासनाने, सरकारने पूर्णपणे लक्ष द्यावं आणि ही कीड नष्ट करावी.
म्हणजे बीड सरकार तयार होईल ते.
ह्या आंदोलनामुळे तुम्हाला वाटतं का की तुम्हाला पुन्हा तुमच्या जीविताला धोका संभवतो किंवा काही त्रास होण्याची?
माझ्या जीविताला धोका संभवतो. माझ्या मिस्टरांची काहीही झालं तरी त्याला अटक होऊ दे किंवा त्याच्यावर काही कारवाई होऊ दे, पण आमच्या दोघांच्या जीविताला धोका आहेच. कारण हा त्याचा इतिहास आहे. त्याचा जो इतिहास आहे पोलीस स्टेशनला पूर्ण कल्पना आहे, काय काय गुन्हे केलेले आहेत, काय काय झालेले आहेत, त्याच्या पोलिसांनी दखल घ्यावी.
हे आंदोलन अजून किती दिवस चालेल तुमचं आणि योग्य निर्णय जर झाला नाही तुमच्या मनाप्रमाणे तर पुढील निर्णय तुमचा काय असेल?
माझं आमरण उपोषण आहे, हे माझं ठाम मत आहे. कारण हे अति झाले, अति झाले की तिथे माती होते आणि ह्या कारणास्तव माझी माती होणार असेल तर ती मला मंजूर आहे. शासनाने माझ्या जीविताची जर त्यांना काळजी असेल तरी लवकरात लवकर यावर निर्णय घ्यावा आणि योग्य निर्णय घ्यावा आणि जे जे लिहिलं आहे की तडीपार करावं, त्याच्यावर केस, त्याला अटक व्हावी, हे त्वरित व्हावं अशी माझी इच्छा आहे.
रवी चंदनेवर यापूर्वी दाखल झालेले केसेस तुम्ही जे पुराव्यासकट आणले आहेत ते दाखवा. तर त्याच्यामध्ये कुठकुठल्या केसेस आहेत तुम्ही ज्या दाखवल्यात यापूर्वीच्या? पोलीस रजिस्टरमध्ये जे तुम्ही आता पुरावे म्हणून आणले आहेत असं?
एकूण त्याच्यावर 7 गुन्हे आहेत आणि तरी प्रशासन थंड आहे.
अच्छा.
पोलीस स्टेशनला त्याच्या वारंवार फेऱ्या चालू आहेत. माझ्याही लक्षात येते, मलाही निरोप मिळत आहेत. मीही जेव्हा पोलीस स्टेशनला असते तो इथल्या तिथल्या कॅबिनमध्ये फिरत असतो, हे मी बघते. म्हणजे आमच्या जीवाला किती धोका आहे हे लक्षात घेणं पोलीस प्रशासनानं अशी माझी इच्छा आहे. आता पोलीस प्रशासन काय करते ते बघू.
आपण यामार्फत प्रशासनाला, न्यायव्यवस्थेला आणि जनतेला शेवटचे काय आवाहन करू इच्छिता?
संविधानावर माझा पूर्ण विश्वास आहे. आमच्याच बापाने लिहिलेलं ते संविधान आहे आणि त्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मला न्याय मिळेलच आणि मिळायलाच हवा.
धन्यवाद.
आभारी आहे आपला पण.